अरे फोटो काढून उभे राहिले समोर.
राहू देत ना.
सावडा.
अरे काय नाही, आम आपले असे भावबन आलेले आहेत. आणि इकडे हॉटेल चालू आहे, Style hotel, Swami Samarth hotel, hotel Swami Samarth, Gaurang snack corner, आपल्या भावाचंच हॉटेल आहे, हॉटेल मुन्ना. काय नाही, यूट्यूबला जाणार व्हिडिओ, काय टेन्शन घेऊ नका. बाळू मामा पर्यटक, ग्रामीण जीवन कोकण यूट्यूब चॅनल. आज आणि म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज रविवार आहे आणि रविवार बावीस जुलै, खूप गर्दी आहे सावडाव धबधब्यावर. तुम्हाला दाखवतो आता म्हणजे खाली जाऊन, म्हणजे आम आमचे भाऊबंद पण आले आहेत, म्हणजे जवळजवळ पंधरा सोळा जण जण आले आहेत पाडावे बंधू, आणि बरेचसे अजून म्हणजे आले नव्हते. धबधब्यावर उतरून आहे, बरेचसे असे नियमावली केलेले आहे, पूर्ण वाचत नाही आता मी. अरे पाणी म्हणजे अरे वर रविवार असल्यामुळे पर्यटकांची अशी बरीचशी अशी गर्दी तुमका बघू भेटेल सावडाव धबधब्यावर. माझा का आवाज येतो ना. काय मजा आहे सावडाव धबधब्यात, धमाल मस्ती करून झालेली आता. आणि आम्ही आता वरती गेले आणि गर्दी भरपूर आहे. तुला काय जो धबधबा आहे तो कुठे काय तिकडे जातो त्याच्यामुळे काय एवढे काय करत नाही, गर्दी पाणी पण आजकाल काही आणि बराच वेळा येऊन असल्यामुळे हा धबधबा चालत नाही. हा एक धबधबा आहे आणि बराचसा म्हणजे कोलपाट आहे, कोलपाट्यात जरा मजा दाखवतो. पण मजा येतं, असं काय नाही की म्हणजे राहायचं नाही त्याला. असं चांगलं आहे, म्हणजे बराचसा म्हणजे डेव्हलप शुद्धीकरण केलेलं प्रकारे भारी वाटला. गर्दीमुळे गाडी सगळा धबधबा थोडा थोडा दोनशे शंभर.
ते काढा ना मॅडम, फक्त एक्सपिरियन्स सांगा ना, कसं वाटलं, काय वाटलं, फक्त शेअर करा ना.
आम्ही गावातले लोक आहे.
हां, तुम्ही फक्त एक शेअर करा ना, तुमचे काय असेल ते, फक्त बरं वाटलं, कसं वाटलं.
छान वाटलं, पहिल्यांदा आम्ही इथे आलोय. नेक्स्ट आम्ही दरवर्षी इथे येतो.
Thank you, thank you. Terrible ना? And what about the other one? Did you have the your team?
Can ask him also. He's my one of my friends.
Yeah, you can ask him.
He's an M B B S student.
कैसा लगा? अरे वाह, very good.
He's a doctor.
नहीं नहीं नहीं, he is M B B S, he is not a
We are we all are
M B B S, not a doctor.
doctor. Now you are learning from which college?
S S K Medical College.
अच्छा, वेरी गुड. कैसा लगा आपको एक्सपीरियंस वगैरह?
अच्छा लगा.
बढ़िया. आप गए थे अंदर?
हाँ, सेफ्टी प्रोटोकॉल्स वगैरह फॉलो होते हैं और अच्छा था एक्सपीरियंस. बस थोड़ा सेफ्टी रखना चाहिए क्योंकि यहाँ पे फिसलता है,
हाँ, यहाँ पे, हाँ बरोबर, आप बोले बरोबर, सेफ्टी वगैरह रखना चाहिए.
थोड़ा ध्यान रखना चाहिए थोड़ा छोटे बच्चों वगैरह का. बस बाकी तो सब बढ़िया, मस्त लग रहा है. बाद में भीड़ ज़्यादा हो जाती है.
हाँ, YouTube, he is a famous YouTube channel. Okay, you can A name share कर.
Name, name.
ए संतोष पाडावी व्लॉग, संतोष पाडावी व्लॉग, ग्रामीण जीवन कोकण.
काही असेल, कसं वाटलं तुम्हाला? तुम्ही स्वतः आतमध्ये गेलात नाही अजूनपर्यंत. मला वाटतं दहा पंधरा मिनिटं झाली असतील इकडे येऊन, बरोबर? पण अजूनपर्यंत आतमध्ये जायची इच्छा नाही. पाण्याचा फोर्स वगैरे बघता का?
करता येत नाहीये हो.
पण पाण्याचा फोर्स वगैरे बघून नंतर जाणार का? कमी असेल त्यावेळी जाऊ? नाही का, तसं काही नाही ना?
ठीक आहे, thank you.
आपके बच्चे को this is the first time you came over here and how was the fall? Great ना? ग्रेट ना?
Yes, thank you.
You can thumbs up. Thank you, thank you. YouTube channel आपका एक्सपीरियंस बता दीजिए please. You can share your experience
We don't want to be on social media.
sir, ma'am, please.
Please, please.
How was the experience in the dam?
You can join other people also. Please leave us. It's a kind request.
चलो, ओके, thank you.
मी या गावचे रहिवासी आहोत. कसा वाटला एक्सपिरियन्स वगैरे तुम्हाला?
एक नंबर.
मराठी मराठीमध्ये चालू तुम्हाला तुम्ही सगळे मराठी आहेत ना?
मराठी बोला,
नाही सर, बसा बसा.
पहिली गोष्ट आम्ही कणकवलीतच आहोत.
अरे तू कणकवली याला ओळखतं की नाही?
पहिली गोष्ट
याला ओळखतं की नाही? ओळखताय काय?
ग्रामीण कोकण.
कोकणी आहेत काय?
युट्यूबर आहे तो.
अरे वा, कसा वाटला? ही फेमस युट्यूब चॅनल, कसा वाटला एक्सपिरियन्स वगैरे?
सुंदर, एक नंबर.
फर्स्ट टाइम आला की याच्यामध्ये?
सगळ्यांनी या कोकण स्वर्गात असा
कोकण आपला असा, स्वर्ग आपला असा, हे स्वर्ग असा.
मग स्वर्ग.
हा, ह्याच्यावरती आपण
नाही ना, काय विषय माहिती आहे, हय लोक येतात, कचरा करायचं नाही, ऐकतं ना, कचरा करायचं नाही, बाटली बिटली टाकतात ना, चुकीची गोष्ट आहे.
हा ते हा त्याच्यावरती आपण
पाच म्हणजे बाईक लेडीज बिडीज येतात, पायात बाटल्या लागतात, म्हणजे त्रास सांगतो ना,
म्हणजे स्त्रिया वगैरे फॅमिली वगैरे असते ना, फॅमिली वगैरे, हा त्याच्यावर. मग बाकीचं बाकीचं कसं वाटलं?
पाय लागतात.
धबधबा वगैरे, फॉल वगैरे, वॉटरफॉल आता नवीन एक नंबर एक नंबर असतं ना
एक नंबर. तुम्हाला कसं वाटतं? गेल्या वर्षीपेक्षा आता जे काय केलं ते एक नंबर, अतिउत्तम. पण लोकांनी लोकांना समजायला पाहिजे, घाण करतात
या लोकांना समजायला पाहिजे. तर हे वॉटरफॉल वगैरे तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतं का?
नाही. आम्ही आम्ही आम्ही
कुठलाही कुठलाही आपला हा कृत्रिम वगैरे मिळतो त्याच्यामध्ये लहानपासून?
नाही ना, आम्ही लहान माणसं येतो. हा लहान, पण हे कचरा करतात ना, बाहेरचे लोक येतात, कचरा करू नये एवढी, बाकी काय
व्हेरी गुड. हा, कचरा वगैरे इकडे नाही पाहिजे. ह्या शासनाला गोष्टी वगैरे पाहिजे. हे कचरा वगैरे इकडे टाकतात ना, हे फार महत्वाचं आहे. ह्याच्यावरती फोकस शासनाने केलं पाहिजे. ह्या गोष्टीवरती फोकस करून तुम्ही आहे ना, पर्यटनासाठी हे फार महत्वाचं फोकस आहे. या पर्यटनासाठी आपल्याला फक्त या गोष्टीवरती फोकस करणं फार महत्वाचं आहे.
केला.
अजून काय नाही, अजून काय तुमच्या काय मत अजून चालू मत मत परिवर्तन करा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही, कचरा वगैरे आणि तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये पब्लिसिटी वगैरे वाढली का?
नाही ना, काय
याच्यामध्ये लोकल वगैरे वाढली वाढली
वाढली वाढली वाढली वाढली शंभर टक्के पब्लिसिटी शंभर टक्के वाढली. फक्त आपण येतो आपलं घर समजून सगळं हे करायचं, बाकी काय
नाही. आपण सगळे कोकणवासी आहेत, आपल्याला तर काय कोकणवासी म्हणजे आपल्याला काय माहिती ह्या लोकांना पण हा
नाही. कसं इथे सगळे पर्यटक येतात, पण त्यांना त्रास होता का नाही हे आपण लक्ष द्यायचं.
त्या गोष्टीची फोकस करा. नाही नाही, हा माणूस ना भरपूर असतो. बस बस, तुझं तुझं मत काय रे?
बघ
नाही, तुझं काय नाही?
नाही नाही राहू दे, बदल त्याच्या घेऊ दे
हे ग्रा हे पर्यटक आहे, यांचे आहे ना भरपूर आहे ना प्रश्न वगैरे इकडे.
बाजू
यांना वाटतं काय माहिती का, इथे काचा वगैरे पडलेले मिळतात का? काचा काचा वगैरे पडलेले मिळतात? सांगा सांगा सर, बोला.
इकडे लेडीज येते, लहान मुलं येतात, त्यांना कुठची इजा होली झाली नाही पाहिजे.
नाही, इकडे फॅमिली वगैरे बरोबर बोलतात, फॅमिली वगैरे येते. फॅमिली म्हणजे फॅमिली सहित माणसं येतात. काय इजा वगैरे काचा वगैरे पडलेल्या असतात, बिअरच्या बाटल्या वगैरे पडलेल्या असतात, कोण घेणार याच्यावरती?
नमस्कार मंडळी, तर मी आता आलो साव म्हणजे सावडाव धबधब्यावर. म्हणजे बरेचसे व्हिडिओ मी मगाशी बनवलेले आहेत आणि सुशोभीकरण एवढं चांगल्या पद्धतीने केलेलं आहे ना, पण काही जे पर्यटक आहेत ते पर्यटकांनी काही चुकीचं म्हणजे वर्तणूक वागणूक केलेली आहे म्हणजे बऱ्याच ठिकाणी. म्हणजे पर्यटक म्हणजे लेडीज पर्यटक असतात आणि म्हणजे लहान मुलं पण असतात आणि बरेचसे बॉटल वगैरे म्हणजे बिअरच्या बॉटल म्हणा किंवा दारूच्या बॉटल असं म्हणजे काच वगैरे जे टाकलेले आहेत त्याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे आम्ही शासनाने पण घ्यायची आणि आम्ही त्या ग्रामस्थांनी पण घ्यायची आहे आणि ते म्हणजे रहिवासी आहे, स्थानिक रहिवासी यांनी पण घ्यायची आहे त्या गोष्टीची काळजी. आणि असं म्हणजे आता सध्या म्हणजे पर्यटन म्हणजे स्थळ असं म्हणजे सोशल मीडियावर बऱ्याचशा व्हायरल झालेलं आहे, त्याच्यामुळे इथे पर्यटक जास्त येतात आणि पर्यटकां म्हणजे ते बाकीच्या ठिकाणी जे जे एन्जॉयमेंट करतात म्हणजे दारू वगैरे अशा म्हणजे बिअरचे बॉटल वगैरे घेऊन त्याच्या पण इथे पण आलेले आहेत. आणि जे म्हणजे पूर्ण दगडाचं असल्यामुळे तिथे म्हणजे ते बॉटल वगैरे म्हणजे पर्यटकांना त्रास होतो. आणि म्हणजे म्हणजे बऱ्याचशा पर्यटकांनी म्हणजे याच्यावर म्हणजे टीका म्हणजे केलेली आहे की पर्यटन स्थळ म्हणजे सुशोभीकरण असं चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, पण बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे काचा वगैरे त्यांना म्हणजे निसर्ग आले आहेत आणि त्यांना काचा वगैरे लागलेले आहेत. त्याच्यामुळे म्हणजे पर्यटकांची तुम्ही गर्दी पाहू शकता, खूप अशी गर्दी आहे. पण तिथं केलेलं आहे म्हणजे त्यांनी म्हणजे म्हणजे व्यसन व्यसन व्यसनासाठी आलेले आहेत, म्हणजे व्यसन इथे करू नये. पर्यटक म्हणजे कोकण जे पर्यटन आहे जे समाधान म्हणजे निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आहे, म्हणजे हे चुकीचं करत आहे, याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. नमस्कार मंडळी, म्हणजे मी आता बाजूच्याच गावात आहे, पर्यटक आहे, म्हणजे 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 माईनमधला आहे मी पर्यटक. म्हणजे मला इथून या सावडाव धबधब्याला फक्त दहा मिनटाचं अंतर पण नाही आहे ऑलमोस्ट. पण मी आता इथे आलो आहे, पण पर्यटकांची अशी काय तक्रारी असतात, पण इथे एवढे पर्यटक आलेले आहेत की म्हणजे काही जर एखादा अपघात झाला तर म्हणजे ते ते कोणाला म्हणजे कळवायचं झालं तात्काळ एमर्जन्सी, तर इथे नेटवर्कचा पण प्रॉब्लेम आहे. इथे जसं तलावाचं काम चालू आहे ना तिथे इथे टॉवरचं पण काम व्हायला पाहिजे. आणि टॉवर म्हणजे नेटवर्कसाठी म्हणजे एमर्जन्सी कळवण्यासाठी म्हणजे कोणता पण होऊ दे, पण पण निदान एका तरी पॉ म्हणजे सिमला नेटवर्क पाहिजे, नेटवर्क महत्त्वाचं आहे. हा बाजू आहे गावाचे.
गावचे रहिवासी आहात. आम्ही कणकवली गावचे.
आम्ही
मग हा मग आवडेल ना, मग कशाला एक्सपिरियन्स द्या ना, मग एक्सपिरियन्स द्या ना, आमच्या आमच्यासाठी द्या ना, आमच्यासाठी शेअर करा.
आम्ही सावडावचे.
कसा वाटला एक्सपिरियन्स वगैरे?
नाही, चांगले, छान एकदम. म्हणजे सगळ्यात सेफेस्ट धबधबा आहे.
तुम्हाला काय प्रॉब्लेम वगैरे?
आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये, आम्हाला आनंद झाला.
आम्हाला काहीतरी असेल प्रॉब्लेम वगैरे. काय म्हणजे याच्यामध्ये पाण्याचा फोर्स वगैरे काय वाटलं तुम्हाला? फोर्स वगैरे बरोबर आहे, बरोबर
एवढा तर पाहिजे तरच मजा आहे.
मजा आहे. आणि तुमचं तुमचं काय, तुम्ही या ना पुढे, ना या ना, तुमचं शेअर करा ना प्लीज, जरा शेअर करा.
हे आमची जवळचे हे काहीतरी बरं
हे आमच्या गावच्यासाठी, आमच्या गावच्या विकासासाठी शेअर करा. तुमचा विकास म्हणजे का कसा वाटला एक्सपिरियन्स वगैरे,
कसा वाटला?
कसा वाटला एक्सपिरियन्स? एक्सपिरियन्स हा वाटला एक्सपिरियन्स काय
चांगला चांगला हे आमच्या यात्रेचे आहे.
नाही, हे नॅचरल होतं आणि कृत्रिम मध्ये काय फरक होतो? आर्टिफिशियल वगैरे करतात त्याच्यामध्ये काय फरक असतो?
हा, आणि याच्यामध्ये दगडी वगैरे होत्या, दगडीवर काय होतं तुम्हाला?
नाही नाही, दगड काय लागले आम्हाला.
हा
ते तर होणारच.
हा, त्याच्यावरती शासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
खालचा
पण हे एकदम व्यवस्थित होतं तुम्हाला एकदम,
तसं व्यवस्थित होतं, असं काय
आणि तुम्हाला इकडे जेवणाची सोय वगैरे सगळं व्यवस्थित ना?
आम्ही आणलेच आमचं.
हा, जेवण घेऊन आला पण व्यवस्थित नाही, इकडे सगळं चांगलं नाही.
मस्त आहे.
आर्टिफिशियल म्हणजे आर्टिफिशियलपेक्षा हे नॅचरल वगैरे तुम्हाला आवडलं. यांना नॅचरल वगैरे भरपूर आवडलेलं आहे. ह्याच्यावरती फोकस करा, फार महत्वाचं आहे. या फॅमिलीला नॅचरल वगैरे हा धबधबा वगैरे आवडलेला आहे.
हे खूप म्हणजे असं असं काय नाही,
खूप छान आहे, त्यांचं वैयक्तिक मत आहे, छान आहे.
असं काय नाही की यंगस्टार करून इथे मजा करतील
Thank you. तुमचं वैयक्तिक यांचा एक्सपिरियन्स वगैरे कसा वाटला तुम्हाला? धबधब्याचा काय इश्यू वगैरे वाटला?
नाही, धबधबा चांगला स्पॉट आहे. फॅमिलीला घेऊन येण्यासाठी सुंदर असं स्पॉट आहे. इथे बाकी कुठलाही त्रास नाही. म्हणजे जसा आंबोलीला जसा मी इथलाच आहे, रहिवासी कुडाळचा आहे.
तुम्ही आलात कुठून? कुडाळचे का? अच्छा अच्छा. कसा वाटला एक्सपिरियन्स वगैरे?
चांगला वाटतं फॅमिलीसाठी.
चांगला वाटला. तर याच्यामध्ये सेफ्टी प्रिकॉशन वगैरे काय पाहिजे का तुम्हाला?
नाही, आहेत सेफ्टी तसं सगळ्यात जास्तीत जास्त.
हां
फक्त काय थोडंसं खाली उतरताना
हां, म्हणजे फ्लाय पाय वगैरे स्लिप वगैरे होतो.
नाही नाही, ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे, आता पावसामुळे आहे ना जास्त होड आला तर शेवाळ आता तेवढी आता तेवढी शेवाळ नाही, आता पाणी कंट्रोल करू शकतो.
हां, मग तुमचं मत काय आहे?
एक थोड्या दिवसानंतर, एक दहा पंधरा दिवसानंतर पाणी
तुम्ही कोण आहे? गावचे रहिवासी आहेत का?
मग आता घ्या.
हा, चालेल. त्याच्यावर काय परिवर्तन वगैरे काय करणार? चेंजेस वगैरे काय करणार तुम्ही?
तेव्हा ग्रामपंचायतीने काय केलं पाहिजे, शेवाळ पकडते ना, म्हणजे आपण कसं घरी ब्रश मारतो तसं दगडांवरती ब्रश मारून
हा, नाही, याच्यावरती सोल्युशन असं असेल का? थोडी म्हणजे ब्रश वगैरे मारल्यानंतर होईल का शेवाळ?
नाही, एवढं नाही होणार, नाही होणार एवढा, कारण आपला जो एरिया आहे ते पाण्याचं त्याच्यामध्ये मातीचं प्रमाण जास्त असल्यामुळे काय शेवाळ हे कंपल्सरी ते येतो आणि ते शेवाळचा म्हणजे पाण्याचा प्रवाह
नाही नाही, आता पाण्याचा फोर्स किती आहे? पाण्याचा फोर्स तुम्हाला माहिती आहे का किती क्युबिक आहे या पाण्याचा फोर्स?
एवढं एवढं
पाणी आपल्याला बाहेर फेकतोय, या गोष्टी तुम्ही आकलन केलं का? हा, काय आकलन केलं का?
कसं आहे माहिती आहे,
किती पाण्याचा फोर्स वगैरे कळतो का?
हॅलो फ्रेंड्स, मी हॅलो फ्रेंड्स, मी देऊ माझं देऊ मला घ्या.
हा ते
हॅलो फ्रेंड्स, मी तीन वर्षापूर्वी इकडे आलेलो तेव्हा इथे काही सुविधा नव्हती, पण आता हे सावडाव ग्रामपंचायतने चांगली सुविधा केली आहे, चांगली सुविधा केली आहे, चांगलं सर्व सिक्युरिटी पण आहे, सर्व काय आहे.
हा हा
पण ह्याच्यावरती त्यांनी एक जो आपला धबधबा आहे, खाली वॉटरफॉल आहे, तिकडे जो शेवाळ येतो शेवाळ येतो तो त्यांनी थोडं.
कुठलं गाव काय?
कसं वाटलं तुम्हाला? प्लीज मॅडम, सर सर या ना, या ना, तुम्ही पण या ना, तुम्ही पण या ना, प्लीज या ना, प्लीज या ना.
आपण लय त्या पाण्यात राहिलो आणि आता आलोय मी.
नाही नाही, पण तुम्हाला कसं वाटलं हा धबधबा वगैरे, वॉटरफॉल कसा वाटला तुमचा मॅडम?
एकदम खूप छान.
सर या ना, तुम्हाला कसं वाटलं?
हा युट्यूब चॅनल आहे.
खूप छान आहे. हो, पण तुम्ही वैयक्तिक गेला का?
अं, वैयक्तिक मी दरवर्षी इथे येतो.
हा
गेले अं, तीन तीन चार वर्ष तर सलगच येतो.
हा
अं, यावर्षी कसं मला जरा पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी या पाण्यात गेलो नाही, पण पुन्हा येणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे माझ्यासारखंच आहे, म्हणजे माझ्या पण नाही, पण तुम्ही हा पुन्हा नेक्स्ट इयरला.
पुन्हा येणार आहे.
पण ह्याच्यामध्ये काय इम्प्रुव्हमेंट वगैरे तुम्हाला वाटतं का? इम्प्रुव्हमेंट वगैरे काय करायची काय इच्छा आहे का?
पूर्वी असं काही नव्हतं. आता कसं वॉच टावर झाला, पोलिसांसाठी केबिन झाले.
हा
आता चेंजिंग रूम थोडे पहिले वेगळे होते, आता व्यवस्थित झाले.
हा, आता खूप छान झाले ते.
आता बसण्याची व्यवस्था खूप छान आहे आणि इकडे बाजूला बघायला गेलं तर सगळे व्यवस्थित खूप सुंदर केलेले आहे.
हा म्हणजे सीसीटीव्ही पासून पण बाकीचे लाईफ वगैरे काय त्याच्यामध्ये पाण्याचा सोर्स वगैरे मिळतो का?
पाण्याला बऱ्यापैकी आहे आता, म्हणजे बघायला गेलात ना.
पाण्याचा सोर्स
गेल्या वर्षी पाऊस जास्त झालो तर आम्ही गेलो नाही,
हा हा
हा हा
आम्ही वरून परत गेलो, पण एवढं पाण्याचा फोर्स आला की आम्ही जाऊच नाही खाली.
काय बोलतो?
हा,
आता व्यवस्थित आहे. आता म्हणजे.
मॅम तुमचं पण एक्सपिरियन्स सांगा प्लीज, शेअर करा. कसं वाटलं तुम्हाला? कसं वाटलं हा एक्सपिरियन्स कसा वाटला?
खूप छान आहे. मी पहिल्यांदाच आले इथे.
नॅचरल आणि आर्टिफिशियल, म्हणजे आपण कृत्रिम बघितला, कृत्रिम आणि वॉटर बघितला आणि नॅचरल मध्ये याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
फरक म्हणजे नाही, खूप छान आहे. अ, मी पहिल्यांदाच आले. अ, गेली सुद्धा नाही नाही माझा अ, पण छान वाटलं.
छान वाटलं ना? याच्यामध्ये तुम्हाला अजून काय सजेशन वगैरे काय असेल तुमचा? सजेशन म्हणजे काय पाहिजे याच्यामध्ये? काय म्हणजे आपलं पर्यटन वगैरे वाढवायला?
माझा सजेशन असं आहे, हे छोट्या छोट्या दगडी आहेत ना, पर्यटन म्हणजे छोट्या छोट्या दगडी आहेत ना आपल्या, त्याच्या आम्ही म्हातारे माणसं ती पडायची भीती असतात, त्याच्यामध्ये थोडस व्यवस्थित करून आज जाऊच आमच्या लागतं हे पण तर थोडं
हा नाही, पर्यटन वाढवण्यासाठी काय करावं लागेल? हा हा बरोबर. हा ते आणि पर्यटनासाठी काय करावं लागेल? पर्यटनासाठी हॉटेल वगैरे काय मॅनेजमेंट वगैरे करावं?
हा मोठं हॉटेल तर वगैरे झालं बाहेर, पण सीझनला होणार ना.
हा
आता हे वर्षाचे बारा महिने ऐकलं मी, कायमचा हे धबधबा राहणार आहे हे डॅम झाल्यावर, तर त्याच्यामुळे एखादा हॉटेल होईल मोठा तर चांगली गोष्ट आहे.
बरोबर आहे. हे तुमचं वैयक्तिक मत आहे.
हा भाई.
ठीक आहे, thank you. तुमचा एक्सपिरियन्स वगैरे शेअर करा प्लीज प्लीज. मला कसं वाटलं तुम्हाला? त्याच्यामध्ये दगडी वगैरे तुम्हाला आठवत आहे का? दगडी वगैरे मिळतात का? काय म्हणतात? मी तर आता पडलो असतो. मला असं वाटलं दगडी वगैरे मिळतात. बॅलन्स नाही याच्यामध्ये, जरा अनबॅलन्स. काय याच्यामध्ये काय करायचं शासनाने? हा एकदम जगातील याच्यामध्ये काय करायचं प्रसिद्ध करण्यासाठी तुमचा शेअर ओपनिंग करतो. याच्यामध्ये काय करायचं?
कुठून आले?
एवढा पाण्याचा फोर्स वगैरे माणसं एन्जॉय करतात, तुमचं काय मत आहे?
लोकल लोकल सिंधुदुर्ग आहे की रहिवासी की बाहेरून?
पाण्याला हेच नाहीये, याच्यामध्ये दगडीमध्ये शेवाळा वगैरे लागले, माणसं स्लिप होत आहेत, त्याच्यामध्ये काहीच मत नाही.
चेंजिंग काय पाहिजे काय याच्यामध्ये? बदल काय पाहिजे काय?
काहीतरी मत शेअर करा ना, इम्प्रुव्हमेंट करा, काहीतरी इम्प्रुव्हमेंट करा.
काहीतरी करायला पाहिजे.
आता जेवण वगैरे माणसं स्लीप होतात, तर तुम्ही काहीतरी शासनाला सांगा, गव्हर्नमेंटला सांगा, इथे आपल्याला काहीतरी सांगा.
गव्हर्नमेंटने लक्ष दिलं पाहिजे, गव्हर्नमेंटला लक्ष दिलं पाहिजे.
मग ह्याला पर्यटन स्थळ बनवायला पाहिजे ना.
हा, आणि अजून सावडाव धबधबा आहे पर्यटन स्थळ बनण्यासारखा.
मग मग आपली माणसं आपल्या ह्याच्यामध्ये हे करायचं ना. बाकी तुमचं मॅडम, तुमचं मत, वैयक्तिक मत सांगा. फक्त इकडे बसायचं आणि मजा घ्यायची, त्यांची मजा वगैरे घ्यायची, तुम्हाला काय वाटतं? ते बघा पडले आता मॅडम, त्यांना लागलं, मग इकडे झोक्याला वगैरे लागलं तर कोण कोण जबाबदारी घेणार?
खूप वेळ झालाय असं. थोडं लक्ष दिलं पाहिजे, थोडं अजून सुधारलं पाहिजे.
थोडं नाही, ह्याच्यामध्ये लक्ष देणं फार महत्वाचं आहे. त्याच्यात फोकस करा, त्यांना सांगा, शासनाने लक्ष देणं फार महत्वाचं आहे. हे मराठी माणसाची आपली किमया, हे आपल्याला मिळणार नाही, निसर्ग आहे, आपल्या माणसाचा निसर्ग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून घेतलेले हे हे आपले शिव, हे आपण टाकलं पाहिजे ना, काय केलं तुमचं मत वगैरे सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे ना. फक्त इकडे येऊन बसायचं याचा अर्थ नाही. तुमचं मत मॅडम, मॅडम शेअर करा प्लीज, काहीतरी शेअर करा. फेमस युट्यूब चॅनल ऐका ना, इथे मॅडम पडली होती, तुम्ही बघितलं का?
आम्ही बघितले नाही, पण इथे भरपूर सारे मॅडम पडतात आणि ते उठतात पण स्वतः, तरी ते एन्जॉय करायला येतात.
हा
का तर सावडाव धबधबा, तर सावडाव धबधबा हा फुल फेमस आहे आपल्या सिंधुदुर्गामध्ये. म्हणजे आम्ही आमची एंट्री घ्या, तुम्ही खूप लेट आलात. आमची एंट्री तुम्ही लेट तुम्ही घ्यायला लेट आलात.
सॉरी हा, सॉरी, मी काय म्हणतो, पण मॅडम पडतात
सावडाव धबधबा हा खूप एकदम फेमस आहे. कारण काय माहिती ऑल साहेबा जरा साहेब
ह्याच्यामध्ये काय तुम्ही काय घेतलं का? तुम्ही ऐका ना, ह्याच्यामध्ये काय केलं तुम्ही?
हा,
तुम्ही काय केलं?
आम्ही बघितलं ना ती पडली ती, आम्ही वरती होतो, आम्हाला नाही माहिती.
हा
तुला काय बोलायचं तर बोल. काय झालं ते पण हा पडतात लोक, उठतात, पण तरी पण एन्जॉय करतायत.
एन्जॉय करतात ते आम्हाला कळतंय. इकडे एवढा एन्जॉयबल तुमचा धबधबा वगैरे आहे, तुमचा वॉटरफॉल वगैरे तुम्ही रेडी केलेला आहे, हा आर्टिफिशियल आहे की तुमचा नॅचरल आहे?
हा,
ह्याच्यावरती काय बोलणार?
नॅचरल आहे हे, नॅचरल आहे.
हा नॅचरल आहे, आम्ही बोला
पण ज्याला त्याला आपला जीव सांभाळून किती काम करायचं,
हा हे महत्वाचं आहे. जीव सन्मान कधी नाही आला.
आपला जीव सांभाळायचा आहे.
ती मॅडम पडली तिकडे, त्याच्यावरती काय फोकस केलं तुम्ही?
हे पडलेले आम्ही बघितले नाही. बघा, पडलेले आम्ही बघितले नाहीये, पण प्रत्येकाला आपला जीव सांभाळायचा इथे आणि एन्जॉय करायचं.
ह्याच्यावरती सरकार काय करणार आहे? कसं काय करणार सरकार?
सरकारने सरकारने आपले जे गव्हर्नमेंटचे जे ऑफिसर आहेत लोक, त्यांना ते अप्रूव्ह केलेलं आहे, बरोबर. पण प्रत्येक ह्याला पण
म्हणजे ग्राह्य धरू शकत नाही. म्हणजे एखादा जीव गेला तर तुम्ही लोक फक्त हे करता.
तो नाही, जीव काय जीव त्याचा
ती मॅडम पडली, त्याचं काय कोण करणार?
कुठे कोण पडली आम्हाला नाही बघितलं.
अच्छा, तुम्ही बघितलं ना, आम्ही बघितलं होतं ना.
आम्ही बघितलं आम्ही बघितलं आम्ही वाचवलं असतं त्यांना.
हा, म्हणजे वाचवण्यानंतर तुम्ही येणार, मग पडेपर्यंत तुम्ही थांबणार नाही, पडेपर्यंत तुम्ही थांबणार नाही.
आम्ही वाचवलं असतं, पण आम्ही बघितलं. पण त्या मॅडमला त्याला मॅडम माहिती पाहिजे की बाबा इथे जास्त रिस्की आहे, जास्त रिस्की असेल इथे तरी जाऊ नये.
हा, नाही सर, ऐका ना, नाही सर, मला गावकरी म्हणून जायचं, गावकरी म्हणून काय घेणार सेफ्टी?
कॉल करणं असू दे की काही असू दे, तसं काय कमी आहे मॅडम या वरती हरवती.
हे बघा, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. याची काय सेफ्टी आहे? त्यांना पाहायचं, तुम्ही बघा तुम्ही काय.
मला सांगा यांना गरज काय जायची खाली? यांना ना पोहता येत ना पाण्याचा अनुभव माहिती आहे, यांना पाण्याचा अनुभव माहिती आहे ना पोहता येत, तरी पण हे लोक जातात खाली.
एक मिनिट मॅडम, इकडे इकडे.
काय गरज आहे ना खाली जायची?
मॅडम, तुम्हाला हा अनुभव पहिल्यांदा आहे का?
चांगलं आहे ते.
मॅडम, हे आहे ना वर्ल्ड मध्ये ह्याच्यामध्ये राहणार आहे, तुम्हाला एक्सपिरियन्स नाही का ह्याच्यामध्ये? नाही, हे गावकरी आहेत, थांबा जरा, हे गावकरी आहेत, त्यांना म्हणतात ते एक्सपिरियन्स आहे, तर हे का म्हणून जातात तिकडे? का जाता तुम्ही लोक?
त्यांना पोहता येणार ना, यांना काय माहिती.
नाही, तुम्ही इकडचे आहेत का? लोकल आहेत का?
लोकल नाही, लोकल नाही, बस
ओळख वगैरे मराठी येतं ना?
म्हणजे आमच्या बाजूवाले. हा, मराठी.
मराठी येतं ना? कसं वाटलं एक्सपिरियन्स वगैरे? फक्त हिलेरियससाठी, फक्त आम्ही गावाला आहे म्हणून बघा. एक द्या ना रिॲक्शन द्या ना, काय रिॲक्शन प्लीज शेअर करा. रिॲक्शन द्या ना, कसं वाटलं तुम्हाला? याच्यामध्ये काय सेफ्टी वगैरे काय टाकायची? हा, सेफ्टी टाकायची, सेफ्टी फार महत्वाचं आहे.
दगड दगड खाली हे वाटते.
तर तुमचं काय मत वगैरे, वैयक्तिक मत वगैरे? हां, त्याच्यामध्ये
सेफ्टीसाठी पाहिजे, सेफ्टी पाहिजे.
सेफ्टी फार महत्वाची आहे. त्याच्यामध्ये सेफ्टी फार महत्वाची आहे. सेफ्टीसाठी आपण ए सी पीला विचारूया. ठीक आहे, धन्यवाद सर.